नमस्कार. आज दहीहंडी निमित्त मोठ्या नमस्कार, Karjat Update आपलं स्वागत आहे. मी आता आहे रॉयल गार्डन शेजारी जे मैदान आहे, आमदर महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवानिमित्त. तर आपण पाहिलं असेल तर जी दहीहंडीची तयारी जी आहे आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळात दहीहंडीचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी आता सुरू होणार आहे. सर्व जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी त्या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. अगदी ऑर्केस्ट्रा देखील आलेला आहे आणि त्यांची तयारी सुरू आहे आणि आता अगदी काही थोड्याच वेळात हा दहीहंडीचा उत्सव जो आहे तो सुरू होणार आहे. आमदर महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत आयोजित ही दहीहंडी आहे.
दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने
याचं यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर सिने अभिनेत्री क्रांती रेडकर, अक्षता पाटील, रील स्टार आहेत अपूर्वा पाटील आणि यूट्यूबर सर्वात जो सर्वांचा लाडका जो आहे विनायक माळी या ठिकाणी हजेरी लावणार आहे.
पदाधिकारी उपस्थित होत आहेत. सर्वांचा स्वागत करतो. गोविंदा पथक आवर्जून तुम्हाला सूचना, कारण तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर गोविंदा पथकांनी कर्जत तालुका सोडून सत्तर ते पंच्याहत्तर गोविंदा पथकांनी अगोदर पूर्व नोंद केलेली आहे.
त्यामुळे मोठी गर्दी जी आहे या ठिकाणी जमणार आहे. विनायक माळीचे जे फॅन आहे या ठिकाणी आत्तापासूनच जमायला सुरुवात झालेली आहे.
यदा कदाचित आपण पूर्व नोंद न करणार तिथे उपस्थित झाला असाल तर लवकरात लवकर नोंद करून घ्या.
तर राजा अदैकर प्रसिद्ध गायक यांचा ऑर्केस्ट्रा देखील या ठिकाणी आपण पाहू शकतोय. त्यांची देखील तयारी जी आहे ती आता सुरू आहे आणि थोड्याच वेळात हा कार्यक्रम जो आहे दहीहंडी उत्सवाचा हा सुरू होणार आहे. तब्बल एक लाख पंचवीस हजार रुपयाचं जे पारितोषिक आहे ते आयोजकांकडून या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि समोरच आपण पाहतोय ती म्हणजे भव्य अशी जी हायड्राला लावलेली ही दहीहंडी आहे. पूर्णपणे सजावट केलेली ही दहीहंडी आता थोड्याच वेळात जी सहा थर असेल, सात थर असेल या ठिकाणी उंच नेली जाईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. अगदी या कार्यक्रमासाठी, या दहीहंडी फोडण्यासाठी कर्जत तालुका, कर खालापूर तालुका या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पन्नासपेक्षा अधिक जास्त ज्या गोविंदा पथकांकडून रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्वांचा उत्साह अगदी शिगेला पोचला आहे. तर आपण पाहतोय आता दहीहंडी जी आहे ती आता वरती नेण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि समोरच तर आपण पाहतोय अगदी गोविंदा पथक आहे, आहे ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. अगदी खालापूरवरून देखील इथे गोविंदा पथक आलेले आहे. तसंच बदलापूर कुळगाव या ठिकाणी या ठिकाणचं देखील गोविंदा पथक पथक जे आहे ते या ठिकाणी जमलेलं आपण पाहू शकता.
तर अगदीच भव्य असा हा दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम जो आहे आमदर महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेला आहे आणि आता या कार्यक्रमा ठिकाणी जे आहे गर्दी देखील आता मोठ्या प्रमाणावर जमायला सुरुवात झालेली आहे.
शिवसेना शहर कर्जत पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आतापर्यंत कोणी I card घेतले नसतील तर ते लवकरात लवकर I card घ्या स्टेजवरती येऊन.
सर्वांना जी प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे विनायक माळी याच्या आगमनाची, जो यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना खळखळून हसवणारा विनायक माळी जो आहे त्याच्या प्रतीक्षेसाठी आता कर्जतकर आहेत आणि त्या विनायक माळीची जे आगमन ज्यावेळी होईल त्यावेळी मात्र इथे मोठ्या प्रमाणावर जे आहे गर्दी जी आहे ती इथे जमलेली आपल्याला पाहायला दिसणार आहे. जसं आपण समोरच जर पाहिलं तर जी मानकरी ठरणार आहेत या उत्सवाचे, जे दहीहंडी फोडणार आहेत त्यांच्यासाठी ही जी ट्रॉफी जी आहे ती भव्य अशी ट्रॉफी देखील इथे आपण समोरच पाहू शकताय.
प्रवीण, एक माईक आणखी एक एक माईक.
तसेच अन्य देखील कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत, जसे की लकी ड्रॉ असतील. लकी ड्रॉ द्वारे देखील प्रेक्षकांमधून इथे विजेते काढले जाणार आहेत आणि त्यांना देखील बक्षिसं या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे.
राजेश दादा, अभिलादा, जे आपले
तर ही लकी ड्रॉसाठी ठेवण्यात आलेले बॉक्स आहे.
टॉपर कधी पण दिसतात परंतु बेंचवाले कधी दिसत नाही, खरं आहे ना?
तर यामध्ये स्मार्ट टी व्ही असेल, सायकल असेल, अशा प्रकारची बक्षीस जी आहेत ते या ठिकाणी ठेवलेली आपण पाहू शकता.
कसं आहे की जे ग्राउंडला दिलेले पदाधिकारी, ग्राउंडला दिलेले जे पदाधिकारी आहेत त्यांची नावं माझ्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवा.
तर समोरच आपण पाहू शकतोय की दहीहंडी फोडण्यासाठी सलामी देण्यासाठी पथकं आता सज्ज झालेली आहेत आणि कार्यक्रम सुरू होण्याची वाट आता हे गोविंदा पथक पथकं पाहतात.
खालापूर गोविंदा पथक, खालापूर गोविंदा पथक आपला प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असेल तर आपण लवकरात लवकर हा या. यस, तुम्ही जे सांगताय ते समजलं.
तिथे सुसज्ज असा स्टेज देखील उभारण्यात आलेला आहे या ठिकाणी. म्हणजे जे पाहुणे येणार आहेत आणि जी गर्दी होणार आहे त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय या ठिकाणी होऊ नये याची पूर्णपणे काळजी आयोजकांकडून घेण्यात आलेली आहे. भव्य असा डोम आहे आणि या डोमच्या खाली हा जो स्टेज जो आहे तो उभारण्यात आलेला आहे.
हॅलो हॅलो, एक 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 मिनिट, एक महत्वाची सूचना आम्ही देतोय. सर्व गोविंदा पथकांसाठी खास महत्वाची सूचना आहे. सर्वांच्या संगनमताने आणि त्याचबरोबर चर्चा करून एक महत्वाचा निर्णय गोविंदा पथकांसाठी इथे घेतलेला आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील गोविंदा पथकांना पाच थराच्या सलामीसाठी पारितोषिक देण्यात येईल, हे लक्षात असू द्या.
समोरच अभिषेक सुर्वे आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभिषेकजी, काय तयारी आता अंतिम टप्प्यात तयारी आलेली आहे, काय काय बाकी झाले, कधी कार्यक्रम सुरू होईल?
एक साधारणतः अर्ध्या तासाच्या गॅपने आपला कार्यक्रम दहीहंडी उत्सवाचा सुरू होणार आहे.
खालापूर तालुक्यासाठी आणि कर्जत तालुक्यासाठी पाच थराची सलामी तुम्ही दिली तर ते पारितोषिक देण्यात येईल.
जवळपास या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने जवळपास तीस ते पस्तीस पथकांनी सहभाग घेतलाय, नोंदणी केलेली आहे.
फक्त एवढंच आहे की खालापूर तालुका कर्जत तालुका सोडून आपण आज सोडून दहीहंडी फोडण्यासाठी तुम्हाला खुल्या गटाच्याच प्रावीण्य दिलं जाईल, हे लक्षात असू द्या.
त्यापैकी जवळपास आठ ते दहा पथकं इथे झाले हजर झालेले आहेत. आणि या कर्जत शहर शिवसेना आणि आमदर महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण जय्यत तयारी या दहीहंडी उत्सवाची झालेली आहे आणि जोरदार जय्यत तयारीमध्ये आपण हा दहीहंडी उत्सव साजरा करत आहोत.
दहीहंडी फोडण्यासाठी तुम्ही खुल्या गटात जाल, परंतु तुम्ही सलामी पाच थराची जरी दिली कर्जत आणि खालापूर.
मी सर्वच नागरिकांना, सर्व रसिक प्रेमिकांना, सगळ्या गोविंदा पथकांना मी विनंती करतो की या दहीहंडी उत्सवाचा आपण जोरदार जंगी स्वागत करून आपण याच्यात सहभागी व्हावं.
मनोरंजनाची देखील तुम्ही कुठे कमी कमतरता ठेवली नाही. विनायक माली असेल तस आणि जसे की मथुर जे बैलगाडा शर्यतीचे मथुर या बैलगाडीचे मालक आहेत राहुल पाटील देखील या ठिकाणी हजेरी लावणार आहेत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजा आदईकर प्रस्तुत आता भव्यदिव्य असा ऑर्केस्ट्रा इथे संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर एक सिने अभिनेत्री जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे त्या क्रांती रेडकर सुद्धा येथे सहभागी होणार आहेत.
क्रीडांगणामध्ये जिथे बाईक पार्क केलेले आहेत त्यांना कृपा करून विनंती, आपापल्या बाईक्स आपण बाहेर
आणि त्याच्यानंतर बैलगाडा फेम, बैलगाडा शर्यतीमध्ये ज्यांचं खूप मोठं नाव समजलं जातं महाराष्ट्रामध्ये ते राहुल पाटील सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांच्यासोबत आगरी दादूस ज्याला संबोधलं जातं, ज्यांची यूट्यूबवर अनेक प्रकारे क्रेज आहेत, असे विनायक माळी सुद्धा साधारणतः सात वाजल्याच्या सुमारास या व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांचे सगळेच रसिक प्रेक्षक, त्यांच्यासाठी त्यांच्यावर त्या यूट्यूबवर प्रेम करणारी सगळीच माणसं या व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडीचा उत्सव
धन्यवाद. तर हे होते अभिषेक सुर्वे.
या कार्यक्रमाला अगदी थोड्याच वेळात त्या ठिकाणी सुरुवात होईल.
कार्यक्रमाचं नियोजन ते बघतायत, सध्या गडबडीत आहेत.
खालापूर गोविंदा पथकाचा प्रतिनिधी आपण लवकरात लवकर स्टेजशी संपर्क साधावा.
तर त्यांनी आत्ताच सांगितलं की विनायक माळी आणि महत्त्वाचं म्हणजे जे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीचे म्हणजे मथुर ही त्यांची जी जोडी आहे या जोडीसाठी प्रसिद्ध आहेत ते म्हणजे राहुल पाटील, ते या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. त्यामुळे जे बैलगाडा म्हणजे बैल श गाडा शर्यत प्रेमी जे आहेत ते देखील या ठिकाणी राहुल पाटील यांचे जे फॅन आहेत या ठिकाणी ज्यावेळी ते राहुल पाटील आहेत त्या वेळी इथे मोठी गर्दी करणार आहेत.
ग्राउंडमधील आयशर
तर नक्कीच आता आपण पाहिलं तर आमदर महेंद्र थोरवे यांचा दहीहंडीला जो बॅनर आहे ती लावण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रक्रिया झाल्यानंतर थोड्याच वेळात ही दहीहंडी वर घेतली जाईल आणि कार्यक्रमाची सुरुवात देखील होणार आहे.
थोडं ग्राउंडवरून काय दृश्य ते तुम्हाला दाखवण्याचा मी आता प्रयत्न करतो. खाली जातो स्टेजवरनं आणि त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. तर अगदीच तीन चार दिवसांपासून ही जोरदार तयारी सुरू आहे. ग्राउंडची देखील चांगली मशागत केलेली आहे आणि या ठिकाणी भव्य असं मैदान उभारलं ज्या जेणेकरून दहीहंडीसाठी कोणताही इथे व्यत्यय येणार नाही. तर समोरच आपण पाहू शकताय मोठा जो आहे असा डोम इथे उभारला आहे आणि त्याखाली आमदर महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर यांचा जो दहीहंडीचा कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे. समोरच आमदर महेंद्र थोरवे यांचे फ्लेक्स, खाली पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आमदार म्हणून ही जोरदार आमदर महेंद्र थोरवे यांची बॅनरबाजी देखील. खरं तर अजून कार्यक्रम सुरू झालेला नाहीये. कार्यक्रमाची जी तयारी आहे जी अंतिम टप्प्यात आलेली आहे. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पुन्हा एकदा मी Karjat Updateच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही अपडेट देणार आहे. आता तरी हा कार्यक्रम सुरू झालेला नाहीये, ही अंतिम तयारीमध्ये आलेला आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा कार्यक्रम जो आहे दहीहंडी उत्सवाचा तो सुरू होणार आहे. आणि समोरच गोविंदा पथक जे आहेत ते आलेले आहेत आणि दहीहंडी अ, फोडण्यासाठी सलामीचे अ, सलामी देण्यासाठीचे अ, त्यांचे जे प्रयत्न आहे ते यानंतर आता सुरू होणार आहेत. तर हे पथक आहेत, आपण त्यांच्याशी देखील माहिती घेणार आहोत कुठून आलेले आहेत. दादा, कुठून आलायस, कुठलं पथक आहे तुमचं?
अंबरनाथ दुर्गामाता टेकडी गोविंदा पथक. अंबरनाथ दुर्गामाता टेकडी गोविंदा पथक.
अंबरनाथवरून तुम्ही आलेले आहात. कसं वाटतंय आता आणि कार्यक्रम अ, काय तुमचं नियोजन आहे?
आमचं नियोजन हेच आहे की सहा तर लावणार आहे आम्ही प्रत्येक ठिकाणी. आता पहिल्यांदाच इथं पहिलं तर लावणार आहे आम्ही इथं कर्जतमध्ये.
हॅलो, गोविंदा पथक उपस्थित होत आहेत, त्यांना
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा आलेले आहात का कर्जतमध्ये?
नाही नाही चौदावं वर्ष आहे, पण इथं इथं आता दिवसातलं पहिलं तर इथं लावणार आहे.
विनंती की आपापली नोंदणी करून लवकरात लवकर घ्यावी, कारण या कार्यक्रमाला या उत्सवाला अगदी थोड्याच वेळात
आणि मग तुम्ही थर लावला, तुम्ही दही हंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहात का?
ऑब्व्हियसली करणार ना.
नाही. तर अ, हे अंबरनाथवरून पथक आलेलं आहे आणि त्यांनी अ, सांगितलंय की सहा थर लावण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे आणि दही हंडी फोडण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. तर हे अंबरनाथहून आलेलं पथक. तर आता अ, जे आहेत अ, दहीहंडी फोडण्यासाठी जे पथकाची नोंदणी झालेली आहे ते देखील आता या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात हा कार्यक्रम जो आहे तो दहीहंडी अ, उत्सवाचा तो अगदी सुरू होणार आहे. कार्यक्रम अजून सुरू झालेला नाहीये. जे काही लाईव्ह बघतायत ही कार्यक्रमाची आता तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे, त्याबद्दलची माहिती आहे. आणि कार्यक्रम जसा सुरू होईल तशी इथे गर्दी, कारण कार्यक्रम सुरू झाला नाही तरी देखील इथे पाच ते सहा पथकं ऑलरेडी आलेली आहेत आणि आता काही पथकं यायला सुरुवात झालेली आहे. सलामी देण्याचा कार्यक्रम जो आहे तो पहिला असणार आहे आणि त्यानंतर ज्या टीम असणार आहेत त्या मानकरी असतात असतील ज्या टीम, त्या टीम ही दही हंडी फोडण्यासाठी त्यांना अ, संधी मिळणार आहे.
तर आमदर महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना शहर कर्जत आयोजित या दहीहंडीमध्ये आपण पाहिलं तर सहा तारांच्या सलामीसाठी दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह असं पारितोषिक आहे. तर पाच तारांच्या सलामीसाठी आठ हजार रुपये व सन्मान चिन्ह. तर ही दहीहंडी फोडणाऱ्या विजेत्या टीमसाठी जे पथक असेल त्यांना तब्बल एक लाख पंचवीस हजार रुपयाचं पारितोषिक असणार आहे. तर कर्जत तालुका प्र मर्यादित जे प्रथम पारितोषिक असेल ते एक लाख अकरा हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर नक्कीच आता तुर्तास मी इथेच थांबतो. आता जी त- जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळात हा कार्यक्रम सुरू होणार आहे. सलामी देण्याची जे आहे ते कार्यक्रम सुरू होणार आहेत. नंतर दहीहंडी फोडण्याचे देखील कार्यक्रम असणार आहे. ते सर्व लाईव्ह अपडेट तुम्ही Karjat Updateच्या माध्यमातून पाहणार आहात. त्यामुळे जर आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून पुन्हा लाईव्ह आल्यावर तुम्हाला या सर्व कार्यक्रमाचे अपडेट मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला आवडता दादूस विनायक माळी ज्यावेळी येणार आहे त्याची एंट्री तो आपल्या जे इथे येणारे जे प्रेक्षक आहेत त्यांच्याशी काय चर्चा करणार, काय त्यांचं मनोरंजन करणार हे देखील आपण Karjat Updateच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मी तुमच्याशी जोडला जाणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Karjat Update.